अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत आपण. ती म्हणजेच काय, तर नक्कीच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नोकरी हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा आपण एखादा व्यवसाय किंवा उद्योगधंदा चालू करतो ती सुद्धा खूप महत्त्वाची बाब असते प्रत्येकाच्या आयुष्यात, जे कोणी नोकरी व्यवसाय करतात. कारण की नोकरी आणि व्यवसाय करणं एवढं साधं सोपं नाही आहे. कारण की नोकरी व्यवसाय करताना आजकालच्या या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये तर खूप जास्त प्रकारचा त्रास, अडचणी, समस्या किंवा वरिष्ठांचा काही त्रास असेल, अशा भरपूर समस्या असतात व्यवसाय आणि नोकरीमध्ये, जे भरपूर लोकांना येतात, रोजच्या रोज दैनंदिन जीवनामध्ये येत असतात. तर नक्कीच त्याच्यामुळे काय होतं, तर आपली एकतर मनशांती म्हणजे पूर्णपणे हिरावून जाते, त्याचबरोबर मानसिक त्रास होतो आणि त्याचबरोबर आपल्याला तिथे जॉब करण्याची किंवा तो उद्योगधंदा जो आहे किंवा व्यवसाय आहे तो करण्याची आपल्याला इच्छाच राहत नाही. अशा प्रकारे एवढा त्रास किंवा एवढी समस्या, अडचणी नोकरी आणि व्यवसायामध्ये खूप लोकांना उद्भवत असतात. तर त्याच्यावरतीच आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छानशी अशी सेवा पाहणार आहोत. छानशी अशी म्हणणार नाही, तर त्याचबरोबर ती 100% प्रभावशाली जबरदस्त अशी सेवा आहे जी प्रत्येकाला करता येईल. रोजच्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ती सेवा करू शकता. अशी प्रकारची ती 15 ते 20 मिनिटांची सेवा आहे, पण खूप जबरदस्त तुम्हाला रिझल्ट देणारी अशी ती सेवा असणार आहे. तर ती सेवा काय आहे त्यासाठी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल, स्किप न करता बघावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया नोकरीमधल्या समस्या. नोकरी, आता आपलं शिक्षण व्यवस्थित झालेलं आहे, चांगलं आपण वेल एज्युकेटेड आहोत, पण आपण ज्या दृष्टीने आपण शिक्षण घेतलं आहे त्याप्रमाणे आपल्याला नोकरी मिळत नाही आहे, अशी काही समस्या असेल. त्याचबरोबर नोकरी मिळाली पण ती मनासारखी नसेल, पण आपल्याला उगाच आपलं मन मारून काहीतरी असावं किंवा आता आपण एक वय उलटून जाण्याच्या अगोदर आपण नोकरीला गेलं पाहिजे, तर अशा प्रकारे मन मारून जर एखादा जॉब करावा लागतो आहे, मनासारखी नोकरी मिळण्यासाठी सुद्धा ही सेवा उपयोगी ठरणाऱ्यातली आहे. त्याचबरोबर नोकरी मिळाली पण मनासारखी नोकरी मिळाली सुद्धा, पण कधी कधी काय होतं ना, आपण जिथे नोकरी करतो, तुम्ही एकदा ना खरंच बघा, खूप लोकांना त्रास आहे. जिथे तुम्ही नोकरीला जाता तिथे जे काही सहकारी असतात, मित्रमंडळी असतात, वरिष्ठ अधिकारी असतात, त्यांचा खूप लोकांना त्रास असतो. खरं सांगते, अशी एखादी व्यक्ती असेल जिला भरपूर टार्गेट केलं जातं, खूप मानसिक त्रास दिला जातो, तिचा छळ केला जातो, अक्षरशः कामाच्या बाबतीत असेल किंवा कशाही बाबतीत असेल, नोकरीच्या ठिकाणी खरंच स्त्रिया असेल किंवा पुरुष असेल त्यांचा मानसिक छळ असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या म्हणजे त्यांना त्रास तिथे होतच असतो, समस्या उद्भवतच असतात. तर नक्कीच अशी काही समस्या जर तुमच्या आयुष्यामध्ये असेल किंवा तुमच्या बाबतीत घडत असेल, त्याचबरोबर जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये मग सगळ्या प्रकारचे व्यवसाय आले, त्या व्यवसायामध्ये कसं असतं, कधी कधी खूप चांगले दिवस पण येतात, कधी कधी खूप वाईट दिवस पण येतात. म्हणजेच काय, तर चढ उतार बघायला मिळतो आपल्याला व्यवसाय आणि उद्योगधंद्यामध्ये. कारण की व्यवसाय, उद्योगधंदा किंवा नोकरी करणं आजकालच्या जगामध्ये काही साधं सोपं राहिलेलं नाही आहे. खूप कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, खूप लोक आजकाल व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये उतरत आहेत. नोकरीमध्ये सुद्धा आजकाल भरपूर कॉम्पिटिशन आहे. बघायला गेलं तर नोकरी हा अशी गोष्ट आहे जी भरपूर असे मुलं आहेत जे आजकाल खूप भरपूर प्रमाणात बेरोजगार आहेत, जे नोकरी सुद्धा भेटत नाही आहे, अशी कंडिशन आजकालची आहे.
त्यासाठी सांगते की या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये आपल्याला व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये सुद्धा टिकून राहण्यासाठी नक्कीच आपल्याला काहीतरी एक म्हणतात एक लक पाहिजे असतं. आपण मेहनत तर घेतो, कष्ट घेतो, सगळ्या गोष्टी करतो, नोकरीमध्ये आणि व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये सुद्धा भरपूर कष्ट घेतो, भरपूर मेहनत करतो, पण पाहिजे तसं आपल्याला जे उत्पन्न पाहिजे आहे किंवा एक म्हणतात ना किंवा व्यवसाय उद्योगधंदा असेल किंवा नोकरी असेल, सगळ्यात प्रथम काय पाहिजे असतं तिथे एक प्रसन्न वातावरण आणि समाधान जे मनाला लाभलं पाहिजे की आपण जे काही काम करतो आहे ते आपल्या म्हणजे उत्साहाने आनंदाने आपल्याला ते केलं तरच त्याच्यातून आपल्याला काही चांगलं फळ मिळत असेल. तर नक्कीच मी सांगेल की व्यवसाय उद्योगधंद्यामध्ये नक्कीच चढ उतार तुम्हाला रोज पाहायला मिळत असतील. कोणाचं खूप दुकान खूप छान चालतं, व्यवसाय खूप चांगला चालतो, कोणाचा खूप मंदावलेला असतो. कधी कधी तर अशी कंडिशन येते की व्यवसाय उद्योगधंदा एवढा मंदावून जातो की अक्षरशः ते पूर्ण ठप्प करण्याची वेळ म्हणजे बंद करण्याची वेळ सुद्धा काही काही लोकांवर येत असते आणि त्यातून त्यांना खूप जास्त प्रमाणात नैराश्य सुद्धा येत असतं, खूप प्रकारच्या समस्या उद्भवत असतात. तर अशा प्रकारे नोकरी आणि व्यवसायामध्ये जर या काही समस्या अडचणी तुमच्या बाबतीत असतील तर त्याच्यावरती अतिशय प्रभावशाली सेवा आहे, ती म्हणजेच काय, ही म्हणजे काय करायचं आहे, सर्वप्रथम ज्यांना कोणालाही समस्या आहे त्या व्यक्तीने स्वतः ही सेवा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती म्हणजे काय, तर आधी स्वामींची नित्यसेवा ही झालीच पाहिजे, त्याच्यानंतर हे जे उपाय तोडगे आहेत ते करायचे. मी प्रत्येक व्हिडिओ सांगत असते, कारण की नित्यसेवा जी आहे 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप आणि 3 अध्याय श्री स्वामीचरित्र सारामृताचे रोज वाचणे, गायत्री मंत्राची 1 माळ आणि पंचमहात्म्य, ह्या जर गोष्टी तुम्ही नियमितपणे करत असाल आणि त्याच्यानंतर कुठलेही पारायण करा, उपाय करा, तोडगे करा, लक्ष्मी प्राप्तीचे करा, कुठलीही सेवा करा, तरच त्या फलदायी लवकरात लवकर त्वरित फलदायी ठरतील. जर तुम्ही फक्त आम्ही उपाय तोडगे सांगितले, डायरेक्ट तुम्ही सेवा सोडून दिली आणि उपाय तोडगेच करत बसले तर त्याची तुम्हाला फलश्रुती लवकरात लवकर मिळणार नाही. मी आधीच सांगते आहे आणि परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सांगतात, आधी आपला पाया काय आहे आपल्या सेवेचा, आपल्या मार्गाचा, तर नित्यसेवा. नित्यसेवा ही आपल्याकडून झालीच पाहिजे, जास्त वेळ लागत नाही, दिवसभरात कधीही करू शकता. त्याच्यामुळे नित्यसेवेला आधी महत्त्व द्यायचं आहे, नित्यसेवा अगोदर करायची, त्याच्यानंतर ही सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे, तरच तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट छान पाहायला मिळतील. आता नित्यसेवा तुम्हाला कळाली, ती गोष्ट करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सेवा काय करायची आहे जी आपल्याला नोकरी आणि व्यवसायामधून अडचणीतून बाहेर काढेल. तर आपल्याला गुरुचरित्राचा 10वा अध्याय जो आहे तो आपल्याला रोज वाचायचा आहे. तुम्ही ही जी सेवा आहे ती संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. म्हणजे संकल्प म्हणजे एवढा एवढा दिवस मी वाचणार आहे गुरुचरित्र 10वा अध्याय, स्वामींसमोर तुम्ही संकल्प करायचा, विनंती करायची, एवढ्या एवढ्या दिवस मी ह्या गुरुचरित्र ग्रंथाच्या 10व्या अध्यायाचं पठण करणार आहे. माझी जी काही नोकरीमध्ये समस्या आहे, वर्षांचा त्रास असेल, सहकाऱ्यांचा त्रास असेल किंवा माझ्या मेहनतीला यश मिळावं, उद्योगधंद्यामध्ये व्यवसायामध्ये माझी भरपूर भरभराट व्हावी, उत्पन्न चांगलं मिळावं, व्यवसाय हॉटेल असेल, दुकान असेल, कपड्याचं जे काही असेल ते चांगलं चालावं आणि भरपूर माझ्या कष्टाला यश मिळावं असं म्हणायचं. असं नाही नाहीतर म्हणतात की मला भरपूर पैसे मिळू दे, नाही, मेहनत कष्ट ही प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमध्ये घ्यायचीच आहे. मग नोकरी असेल, व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल, तिथे मेहनत ही घ्यायचीच आहे. त्याला फक्त आपल्या नशिबाची साथ ही इथून मिळणार आहे या सेवेमधून. त्याच्यामुळे सांगेल की आपल्याला विनंती अशी करायची आहे किंवा मी जो काही व्यवसाय, नोकरी किंवा उद्योगधंदा करतो आहे त्यातून मी काही जे काही कष्ट किंवा मेहनत घेतो आहे त्याच्या मला त्या गोष्टीला किंवा त्या मेहनतीला, माझ्या कष्टाला नक्कीच मला यश मिळू द्यात आणि माझी भरभराट होऊ द्यात अशी तुम्हाला विनंती करायची आहे. संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता सेवा मेन काय आहे तुम्हाला सांगितली, गुरुचरित्राचा 10वा अध्याय रोज पठण करायचा आहे. पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून ते रात्री झोपेपर्यंत वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 वेळ स्किप करायची. तुम्हाला माहिती आहे दत्त महाराजांचा तो भिक्षेचा वेळ असते, त्याच्यामुळे त्या टायमिंगमध्ये वाचायचं नाही. आता संकल्पयुक्त जर ही सेवा तुम्ही करत असाल तर मांसाहार वर्ज्य करावा लागेल, मद्यपान, व्यसन सगळं वर्ज्य करावं लागेल, परान्न वर्ज्य करावं लागेल, कारण की संकल्पयुक्त ती सेवा असते. आणि अजून एक सांगेल, आता उद्योगधंदा व्यवसाय म्हटलं तर जे जे लोक हे करतात, आता सगळेच नाही म्हणणार, पण काही काही लोकांना थोडेफार काहीतरी व्यसनं असतातच किंवा नोकरीमध्ये जे असतात त्यांना सुद्धा काहीतरी व्यसन असेल. पण मी एकच सांगेल की बा तुम्ही असं नका समजू का अरे बापरे ताईंनी ही सेवा सांगितली आणि त्याच्यासाठी तर मला मांसाहार सोडावा लागेल किंवा व्यसन सोडावं लागेल किंवा परान्न सोडावं लागेल, मग त्यासाठी मी ही सेवाच करत नाही, याचे खूप लोकांच्या मनात विचार सुद्धा येईल. मी खरं सांगते, आत्ताच सांगते, हा विचार खूप लोकांच्या मनात येईल सुद्धा, कारण की एक वेळ ते सेवा सोडतील पण ते व्यसन सोडणार नाही, त्या नियमांचं पालन करणार नाही, बाऊ करून घेणार आणि मला नको ही सेवा करायला, मग सोडून देतील. पण मी एकच सांगेल, आयुष्यभरासाठी जर तुमचं कल्याण होणार असेल, तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल, नोकरी असेल, जिथे तुम्ही जीव तोडून जास्तीत जास्त वेळ देता, मेहनत करता, कष्ट करता, तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी एवढं तरी सॅक्रिफाईस करावंच लागेल, एवढं तरी तुम्हाला बलिदान द्यावंच लागेल. आणि नक्कीच मी सांगेल मांसाहार वर्ज्य, व्यसन वर्ज्य, कारण की दत्त महाराजांची ही सेवा आहे आणि दत्त महाराजांच्या सेवेमध्ये, दत्त मार्गामध्ये कधीही मांसाहाराला स्थान दिलेलं नाही आहे. म्हणूनच सांगते आहे, व्यसन जे काही असेल त्या सगळ्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत बस. आणि मी सांगेल की बा महिला जर असेल तर महिलांनी मांसाहार वर्ज्य करायचं आहे जर करत असाल तर, त्याचबरोबर मासिक जर मासिक धर्म आला तर त्याच्यामध्ये सुद्धा ही सेवा स्किप करायची, सुतक विटाळामध्ये सुद्धा ही सेवा स्किप करायची आहे. त्यानंतर तुम्ही रोज ही सेवा खंड न पडता सुद्धा, संकल्प न करता सुद्धा रोज तुम्ही वाचू शकता. रोजच्या तुमच्या नित्यसेवेमध्ये पण 10 ते 15 मिनिटं लागतील, जास्तीत जास्त लागणार नाही. आता तुम्ही म्हणताल की ताई असं काय आहे गुरुचरित्राच्या 10व्या अध्यायामध्ये की जेणेकरून आम्ही तो वाचायला पाहिजे. त्यातली मी थोडक्यात तुम्हाला मी कथा सांगणारच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की हा अध्याय ज्यांना नोकरी, व्यवसाय आणि धंद्यामध्ये अडचणी येतात, समस्या येतात, त्यांनी का वाचायला पाहिजे. तर नक्कीच तुम्हाला सांगते आता मी जी थोडक्यात काय आहे कथा ती. तर अध्याय 10वा, गुरुचरित्राचा तो 10वा अध्याय, त्याच्यामध्ये काय आहे, कश्यप गोत्राचा एक वल्लभेश नावाचा सुशील व सदाचारी ब्राह्मण होता. तो व्यापार करून अर्थार्जन करीत असे. दरवर्षी तो कुरवपूरला श्रीपादांच्या म्हणजे यात्रेनिमित्त कुरवपूरला जायचा आणि तिथे श्रीपादांचं दर्शन सुद्धा घ्यायचा. श्रीपाद वल्लभ सगळ्यांना माहिती असतील, दत्त महाराजांचंच हे रूप आहे. श्रीपादांच्या स्वामींच्या दर्शनासाठी तो नियमितपणे जात असे. तो ब्राह्मण त्याने एकदा श्रीपाद चरणी म्हणजे श्रीपादांच्या चरणी एकदा नवस केला. काय नवस केला की मला व्यापारामध्ये बरकत येऊन अधिक धनलाभ झाला तर मी यात्रेनिमित्त कुरवपुरास येईन, तेव्हा सहस्र ब्राह्मणांना इच्छा भोजन घालीन. अशा प्रकारे श्रीपाद चरणी संकल्प करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन तो जो ब्राह्मण आहे तो परत गावाला आला. आणि त्यानंतर काय झालं, हा नवस त्याने श्रीपादांच्या चरणी तो बोलला नवस आणि तो परत गावी आला. त्याच्यानंतर काय झालं, तर तो जो काही व्यापार करत होता त्या व्यापारासाठी तो ज्या ज्या ठिकाणी जाऊन तो व्यापार करायचा त्या त्या ठिकाणी त्याने सचोटीने आणि व्यापार केला. म्हणजे त्याने सुद्धा मेहनत घेतली. असं नाही की त्याने फक्त नवस बोलला आणि अचानकपणे त्याला धनलाभ झाला, असं नाही. त्या व्यापाराने सुद्धा काय केलं, नवस बोलला, श्रीपादचरणी नवस बोलून तो परत आला. प्रत्येक ठिकाणी व्यापार केला गावागावात जाऊन आणि मेहनतीने कष्टाने केला, सचोटीने केला आणि त्याच्यातून त्याला यश मिळालं त्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक व्यापाराच्या ठिकाणी, आणि त्याला भरपूर धनसंपत्ती प्राप्त झाली. आणि धनसंपत्ती प्राप्त झाल्यानंतर तो यात्रेला ज्यावेळेस कुरवपूरला परत जाणार होता त्यावेळेस त्याला आठवलं, अरे आपण श्रीपादांच्या चरणी नवस बोलला होता की आपण जर आपला व्यापार जर भरपूर बरकत आली, भरपूर धनसंपत्ती आपल्याला मिळाली तर आपण कुरवपूरला येऊन श्रीपादांच्या चरणी नतमस्तक होऊ आणि तिथे येऊन सहस्र ब्राह्मणांना इच्छा भोजन घालेन असं त्यांनी संकल्प बोलला होता. आणि त्याला ते आठवलं. मग त्याने काय केलं, जी काही धनसंपत्ती कमवली त्याने ती सोबत घेतली आणि सोबतच्या दिमतीला त्याने नोकर सुद्धा घेतले. आणि ते नोकर घेतल्यानंतर ते निघाले कुरवपूरला, पायी पायी निघाले ब्राह्मण, चार नोकर आणि त्यांचं जे काही सामान होतं ते घेऊन ते निघाले. आणि मग ते जे चार नोकर होते त्यांचं थोडंसं परवा मन म्हणजे हे झालं, बदललं. आणि त्यांना काय मनात विचार आला नोकरांना की अरे बापरे, या ब्राह्मणाकडे एवढी मोठी संपत्ती आहे आणि हा संपत्ती घेऊन निघाला आहे. त्यांचं मनामध्ये थोडं काळाबेरं आलं आणि ते चौघांनी ठरवलं नोकरांनी की आपण ह्याचा आता काहीतरी घात करूया आणि जी काही संपत्ती आहे त्याच्याकडून लुबाडून घेऊन आपण निघून जाऊ, पळून जाऊ. आणि मग असंच एक जंगलातून रस्ता जात असताना जंगलामध्ये त्या चारी नोकरांनी त्या ब्राह्मणाचा शिरच्छेद केला. म्हणजेच काय, तर त्याचा गळा कापला आणि धड वेगळं केलं आणि मुंडकं वेगळं केलं, त्याला मारून टाकलं. आणि त्या क्षणी तिथे श्रीपाद म्हणजे महाराज जे आहे, श्रीपाद महाराज जे तिथे ते प्रकट झाले. आणि ते एका साधे सुधे प्रकट नाही झाले, तर ते जटाधारी वेशीमध्ये तिथे प्रकट झाले. हातामध्ये त्रिशूळ आणि एका हातामध्ये खडग घेऊन तिथे ते प्रकट झाले. आणि तिथे गेल्या प्रकट झाल्यानंतर त्यांनी ते जे काही तीन नोकर होते, चार नोकरामध्ये तीन नोकर जे आहे त्यांना त्यांनी मारलं, अक्षरशः त्यांचा शिरच्छेद केला श्रीपाद महाराजांनी. ते केल्यानंतर त्या चार नोकरांपैकी तीन नोकरांना मारल्यानंतर एक नोकर जो होता त्याला थोडीफार दया आली त्या ब्राह्मणावरती, ज्याला त्या तीन नोकरांनी मारलं होतं. कारण की तो जो नोकर होता, चौथा नोकर, तो चांगला होता मनाने, त्याला खूप काकुळतीला आला तो आणि त्याने विनंती केली श्रीपाद महाराजांना की महाराज मला मारू नका, माझ्या मनात हे काही काळं बेरं नव्हतं, मी भले ह्यांच्यासोबत आलो होतो पण माझ्या मनात ह्या ब्राह्मणाला मारायची काही इच्छा नव्हती. मग असं त्याने विनंती केल्यानंतर श्रीपाद महाराजांनी त्याला म्हणजे सांगितलं की बाबा ठीक आहे, त्याला काही म्हणजे मारलं वगैरे नाही श्रीपाद महाराजांनी. त्यानंतर काय केलं, श्रीपाद महाराजांनी ज्यांच्याकडे जी काही रक्षा होती, विभूती होती, ती घेतली आणि त्या ब्राह्मणाच्या अंगावर टाकली. आणि टाकल्यानंतर त्यांनी त्या जो काही नोकर होता चांगला सुशील होता त्याला सांगितलं की बाबा जोपर्यंत या ब्राह्मणाला शुद्ध येत नाही किंवा तो शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तू याच्या सामानाची आणि याच्या संपत्तीची तू देखभाल करणार आहेस, असं त्याला सांगितलं. आणि श्रीपाद महाराज तिथून ते अदृश्य रूप निघून गेले. हे गेल्यानंतर तो जो काही नोकर होता त्याला हे सगळं बघून एकदम आश्चर्याचा धक्काच बसला की असं कसं झालं, स्वयं श्रीपाद महाराज तिथे प्रकट झाले आणि त्यांनी या ब्राह्मणाला जीवनदान दिलं. त्यांनी परत त्याला त्याचं ते धड आणि ते मुंडकं वेगळं झालं, त्यांना त्यांनी त्या विभूतीने एकत्र जोडून घेतलं आणि त्यांना जीवनदान दिलं ब्राह्मणाला. आणि असं झाल्यानंतर पूर्ण दिवस गेला आणि रात्रभर त्याने त्या नोकराने वाट पाहिली की ते ब्राह्मणाला शुद्ध येईल, पण नाही आली. सकाळी सकाळी काय केलं त्या म्हणजे त्या नोकराने ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर थोडंसं पाणी शिंपडलं आणि त्यांना हलवलं. त्यावेळेस त्या ब्राह्मणाला जाग आली आणि ब्राह्मणाला जाग आल्यानंतर त्या नोकराने त्यांना सगळं काही कथा सांगितली, म्हणजे जे काही घडलं ते सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं की बा म्हणजे त्याच्याजवळ बसलेल्या नोकराने घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला. सर्व धनसंपत्ती जी काही त्याच्याकडे ठेवली होती, सांगितली होती की तुझी रक्षा कर श्रीपाद महाराजांनी, ती धनसंपत्ती त्याने त्या म्हणजे ब्राह्मणाला सुपूर्द केली आणि सांगितलं की बाबा ही तुमची धनसंपत्ती मी सांभाळली होती, तुमच्याजवळ सुपूर्द करतो आहे. त्यानंतर ब्राह्मण त्या नोकरासोबत कुरवपूरला गेला. कुरवपूरला गेल्यानंतर तो श्रीपादांच्या चरणी नतमस्तक झाला, कारण की त्याला माहिती होतं की श्रीपाद महाराजांमुळेच माझ्या आयुष्यामध्ये हा म्हणजे चांगली घटना घडली, मला एवढ्या मोठ्या संकटातून श्रीपाद महाराजांनी वाचवलेलं आहे, माझ्या धनसंपत्तीचं रक्षण केलं, माझं रक्षण केलं. आणि त्यानंतर म्हणजे त्यांनी नतमस्तक झाल्यानंतर सहस्र ब्राह्मण जी काही तिथे होते त्या ब्राह्मणांना इच्छा भोजनाची त्याने तयारी केली त्या नोकरासोबत आणि त्यांना जेवू सुद्धा घातलं त्या ब्राह्मणांना. म्हणजे जो काही संकल्प बोलला होता त्या ब्राह्मणाने तो पूर्ण केला त्यांनी सगळा. आणि त्या केल्यानंतर त्याने थोडीशी दक्षिणा त्या नोकराला सुद्धा दिली आणि त्या नोकराला दक्षिणा दिल्यानंतर ते दोघंजण परत गावी आले. म्हणजे या कथेमध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला थोडक्यात सांगते की बाबा तो जो ब्राह्मण होता त्याने संकल्प केला, श्रीपादांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी संकल्प केला. संकल्प केल्यानंतर त्याला तो म्हणजे तो फळाला पण आला, पण त्याने त्याच्यासोबत कष्ट आणि मेहनत सुद्धा चालू ठेवली. असं नाही की संकल्प बनून सोडून दिला, असं नाही. तर ही गोष्ट म्हणून तुम्हाला कळालं असेल. जेव्हा जेव्हा आणि मला त्याला यश मिळालं सुद्धा, त्याला त्याच्या कामामध्ये भरपूर धनसंपत्ती मिळाली, त्याची भरभराट सुद्धा झाली, सगळ्या गोष्टी झाल्या.
पण एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा मी प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हटलं की बा नोकरी आणि कामाच्या ठिकाणी सहकारी त्रास देतात, आपले वरिष्ठ अधिकारी त्रास देतात, कारण की कोणालाच वाटत नाही की आपल्यापेक्षा हा समोर जावा किंवा याची तरक्की व्हावी, प्रगती व्हावी असं कोणाला वाटत नसतं. असे काही हितशत्रू असतात. तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला दुसऱ्या कथेमध्ये म्हणजे त्या खालच्या कथेमध्ये कळालं असेल जिथे त्या 4 नोकरांनी ब्राह्मणाचा शिरच्छेद केला. तर अशा प्रकारच्या हितशत्रूंपासून सुद्धा रक्षण आपले हे श्रीपाद महाराज, दत्त महाराज करत असतात. त्याच्यामुळे ही जी कथा आहे ती रोज प्रत्येकाने वाचावी, जास्त काही अवघड नाही आहे. 10 ते 15 मिनिटं फक्त लागतात आणि जे काही नियम सांगितले आहे त्या नियमांचं पालन करूनच तुम्ही हे जो काही अध्याय आहे गुरुचरित्राचा 10वा अध्याय तो नियमितपणे पठण करा आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये अनुभव आल्यावरती मला शेअर करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.